शिवाजी महाराज की जय. रायगडावरती तुमच्या शाळेचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही याच्या अगोदर रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, आज रायगड किल्ला आपल्याला प्रत्यक्षात फिरायचा आहे. तुम्ही रायगड रोपवेने अवघ्या पाच मिनिटांमध्ये आलात आलात ना? ही रायगडाची मागची बाजू आहे. पण जर तुम्ही रायगडाच्या दोन हजार पायऱ्या उतरतानाच पायी उतरणार आहात, कारण की रायगड पायी चढल्याशिवाय किंवा पायी उतरल्याशिवाय गडाचं आपल्याला महत्व समजत नाही. कारण की डोक्याचा घाम हा जोपर्यंत पायापर्यंत जातो ना, रायगडाचा फारसा काही आपल्याला इतिहास समजत नाही. कारण की रायगड किल्ला खूप मोठा किल्ला आहे, बाराशे एकराचा पूर्ण किल्ला आहे, बाराशे एकर. रायगड जर माझ्यासोबत तुम्हाला निवांत बघायचा असेल मुलांना, तर पूर्ण किल्ला बघायला आपल्याला दोन दिवस लागतील. किती दिवस? दोन दिवस. का दोन दिवस रायगडावरती फिरावं लागतं? कारण की रायगडावरती बघायला तुम्हाला साडेतीनशे घरं पाहण्यासाठी मिळतील. साडेतीनशे वाडे गडावरती आहेत. अकरा तलाव रायगडावरती तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील आणि चौऱ्याऐंशी पाण्याची टाक्या रायगडावरती आज तुम्हाला पाहायच्या आहेत. पण रायगड किल्ला फिरताना तुम्ही गड खालून पाहिला, वाटला का एवढा मोठा किल्ला असेल? आता रोपवेतून बसून आल्यानंतर काही समजत नाही, वरती आल्याशिवाय गड आपल्याला गडाचं महत्व समजत नाही. रायगड किल्ला बाराशे एकर किल्ला बघायचा असेल तर रायगडावरती येणाऱ्या सर्व शिवभक्तांच्या मनामध्ये पहिला प्रश्न पडतो की रायगड किल्ला बांधायला हा भला मोठा दगड आणला कुठून? प्रश्न पडला ना सगळ्यांच्या मनामध्ये. कारण की तुम्ही किंवा मी रायगड रोपवेने येऊन फक्त शंभर पायऱ्या चढलोय. शंभर पायऱ्या चढताना आताचा मावळा थकतोय. मग रायगड किल्ला बांधायला दगड कुठून आणला असेल? हा दगड काय गडाच्या खालून आणला नाही. गडावरती अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. त्या टाक्याने तलावातून जो काय दगड होता तो गडाच्या बांधकामाला बांधलेला आहे. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा स्कीम रायगडावरती राबवली. आणि रायगडाच्या इतिहासामध्ये मूळचं नाव ऐकलं सर बघा, रायरीचा किल्ला. तुम्ही सगळेजण जावळीच्या खोऱ्यातून रायगडाकडे आलात, कारण की प्रतापगड पाहिलं ना तुम्ही. प्रतापगडाच्या पायथ्याला बघा जावळीचं गाव आहे. तुम्हाला गाईडने सांगलं असेल, प्रतापगडाच्या पायथ्यापासून हा किल्ला चालू होतो. प्रतापगडापासून रायगडाचं अंतर पाहिले तर ऐंशी किलोमीटरचा पायी तुम्ही गाडी प्रवास केला. या जावळीच्या मोऱ्यांकडे हा किल्ला होता. आता मोरे हे गर्विष्ठ आणि घमंडी होते. राजांना हा किल्ला अगोदर जिंकायच्या अगोदर त्या राजाने त्याला एक खलिदा पाठवला. खलिदा म्हणजे आता तुम्ही पत्र लिहिला पत्र लिहिता ना, तसं पूर्वीचा खलिदा लिहिला. खलिदामध्ये आपल्या राजाने नमूद काय केलं मोऱ्यांना, आपण दोघे एक मराठे सरदार आहोत, सरदार म्हणून राजाने जिंकूया. पण मोरे फार गर्विष्ठ आणि घमंडी होते. राजाला उलट जवळी पत्र पाठवलं. काय पाठवलं की तुम्ही कधी आलात राजे, या जावळी खोऱ्याचे खरे तर मराठे राजे आम्हीच आहोत. जर तुम्हाला उद्या लढायला यायचं असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी आमचा दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. या क्रोधात येऊन एकशे पंचेचाळीस मावळे जावळीच्या खोऱ्यात वेड्यासाठी पाठवले. मोऱ्यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे असते यांच्या मारला गेला आणि महाराजांनी किल्ला पंधरा मे सोळाशे छप्पन ला जिंकला.
आणि पूर्ण रायगड बांधायला त्या काळात चौदा वर्ष लागली. किती वर्ष? चौदा वर्षामध्ये रायगड बांधला. चौदा वर्षामध्ये साडेतीनशे घरं बांधली. आता घरं पाहताना दुसरा प्रश्न पडला असेल तुमच्या मनामध्ये, या घरांवरती काय छपर होती की नव्हती? प्रश्न पडला ना? कारण की रायगडावरती जेवढे आपले सर्व किल्ले आहेत त्याच्यावरती लाकडी छपर होती. सागाची लाकडं तुम्हाला माहिती असतील, सागवणी लाकडाची खांब होती, मातीच्या कौलांचं वरून छत होतं, आतून लाईट नव्हती, मशालीचे दिवे लावायचे, मखमलीचे पडदे आणि गोंड्याची फुलं होती पूर्ण रायगडावरती. पण हा किल्ला इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. दहा मे अठराशे अठराला रायगड रोपवेच्या बाजूला एक डोंगर आहे, पोटल्याचा डोंगर, वरून तुम्हाला मी दाखवणार आहे. पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावरचं दारू कोठार होतं ते उद्ध्वस्त केलं आणि रायगड किल्ला अकरा दिवसामध्ये जाळला. त्यावेळेस लाकडी बांधकाम सर्व काही जळून गेली. आज तुम्ही रायगड रोपवेतून बसून पहिल्या गेट मधून आपण प्रवेश केला बघा, सगळेजण आतमध्ये प्रवेश करून आतमध्ये आलो. त्या गेटचं सर नाव आहे मेना दरवाजा. मेना म्हणजे मेन गेट नाही, मेना म्हणजे डोली. लग्नामध्ये बघा स्त्रिया मेन्याचा वापर करतात, माहितीये ना मेना. मेन्यातून बसून महाराजांच्या राण्या त्या साईडला जिथे तुम्ही रूम पाहिले तिथे एमटीसीचे आता रूम्स आहेत. पूर्वी बाग बगीचा होता, त्या दरवाज्यातून त्यांचं येणं जाणं व्हायचं म्हणून त्या दरवाजाचं नाव मेना दरवाजा आहे. मेनाची पालखी हा एका राणीकरता एवढा एक महाला तुम्ही बसताय बघा सगळेजण, हे एका राणीचं एक दालन आहे. असे आपल्याला रायगडावरच्या सहा राण्यांची सहा दालनं पाहिली. एक पाहिलं की सहा दालनं पाहिले सेम रचनेचे आहेत. महाराजांना एकूण राण्या होत्या आठ ना, वाचले ना सर्वांनी? पण आठ पैकी गडावरती महाल किती आहेत? सहा. जर सहा राण्या रायगडावरती महाराजांच्या राहत होत्या, मग दोन राण्या राहायच्या पुढे मनामध्ये प्रश्न पडला का तुमच्या? कारण की रायगड पाहायच्या अगोदर खाली जर पाचाड पाहिलं असेल, पाचाड आऊसाहेबांची समाधी पाहिली का तुम्ही? आता जाताना तुम्ही बघून घ्या, कारण की रायगड जितका महत्वाचं आहे तितकं महाराजांची आऊसाहेबांची समाधी आपल्याला महत्वाची आहे.
नाही बघायची आहे.
कारण की आऊसाहेब किल्ल्याच्या पायथ्याला पाचाडला राहायच्या. फक्त समाधी बघू नका, वाडा देखील दाखवा. नऊ एकराचा वाडा आहे आणि वाड्यामध्ये गेलात ना तर तिथे पाच विहिरी आहेत आतमध्ये, म्हणून त्या गावाचं नाव दिले पाचाड. ऐतिहासिक गाव आहे, त्याला कोट म्हणतात इतिहासामध्ये. पाचाड गावामध्ये आऊसाहेबांनी अखेरचा श्वास सोडला ना, कारण की राज्याभिषेक गडावरती कधी झाला?
पाचाड कोट.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. राज्याभिषेकालाच अखेरची भेट राजांची आणि त्यांची झाली. नंतर अखेरचा श्वास पाचाडला सोडला सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. आऊसाहेबांचं पाचाड निधन झालं म्हणून पाचाड गावामध्ये त्यांच्या सेवेसाठी, त्यांच्या देखभालीसाठी पुतळा राणी पाचाडला राहायच्या. पाचाडला पुतळाबाईंचा महाल. आणि सईबाई जर तुम्हाला माहिती असेल, सईबाईने अखेरचा श्वास सोडला राजगडला. सईबाई इथे आल्याच नाहीत, राजगड तुम्हाला दाखवायचं इथून. सईबाईने अखेरचा श्वास सोडल्यामुळे राजगडावरती म्हणून त्यांचा माल गडावरती बांधला नाही. बाकी सहा राण्यांचे सहा माल इथे आहेत. राण्यांची नावं मुलांना ऐका. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंतबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. आठ लग्न करण्याचं कारण काय? गनिमी कावा ना. स्वराज्यात लोक कमी होते. स्वराज्य वाढीसाठी विचारे, मोहिते, गायकवाड, शिर्के, इंगळे, पालकर, विचारे आणि निंबाळकर यांच्याशी स्वरसंबंध महाराजांनी जोडले स्वराज्य वाढीसाठी. आता तुम्ही सगळेजण एका राणीच्या एका महालामध्ये उभे आहात. आज कल्पना करा, एका राणीचं एवढे घर असेल तर साडेतीनशे घरं केवढी मोठी असतील बघा. महालांमध्ये बघा, पहिल्या चौथऱ्यावरती तुम्ही सगळेजण बसलाय. या चौथऱ्याला ऐतिहासिक नाव आहे सदर. सदरेवरती बोलावलंय, तुम्ही इतिहासामध्ये ऐकलंय ना, मालिकेमध्ये पाहिलंय. ही सदर, सदर म्हणजे आपल्या घराचा हॉल असतो ना, याला सदर म्हणायचे. सदरेचा पुढचा भाग आहे अंतापूर. अंतापूर म्हणजे बेडरूम. बेडरूमच्या पाठीमागे तिकडे आहे चारशे वर्षापूर्वीचं वॉशरूम म्हणजे टॉयलेट. रायगडावरती दगडी शौचालय देखील वापरली जायची. वरच्या अंगाला हवा काढण्यासाठी खिडकी आहे. छत जर एवढं असेल, तुम्हाला गाईड काय बोलले, एवढे छत होतं, छताचं पाणी इथे पडेल ना. पुढे बघा, हे आउटलेट काढले बघा दगडांमध्ये, दिसत बघा गॅप. सांगायचं तात्पर्य एवढेच आहे की रायगडाचा एकही आउटलेट अजूनही चॉकअप नाही. गडावरती पावसाळी जरी आलात ना तरी इथूनच पाणी निघून जाईल. सगळ्याचे तुम्हाला चॉक जे आउटलेट आहेत ते अजूनही मी तुम्हाला दाखवू शकतो. याचा आउटलेट इथून रायगडाच्या धान्य कोठरांचे आउटलेट तुम्हाला मी सगळे दाखवणार आहेत. हा एका राणीचा एक महाल. मग महालांमधूनही हा मार्ग कशासाठी सोडला? ही गॅलरी आहे. एका महालातून तुम्ही सहाव्या महालापर्यंत जाऊ शकता आतूनच. हा हे मधून गॅलरी सोडलेली आहे. आता आता आपण राणी महाल किती पाहिले? दोन पाहिले ना. पहिला आपण पाहिला, दुसऱ्यातून बाहेर आलो. हा तिसरा महाल आणि याच्या पुढे तीन आहेत. एकूण राणी महाल तुम्हाला बोललो बघा सहा. आता सहा राणी महालांच्या समोर तुम्ही सगळे ज्या कट्ट्यांवरती बसताय बघा, असे कट्टे दिसतात बघा लाईनशीर. या कट्ट्यांना काय म्हणतात? दासांचे ओटे. लक्ष द्या, दासांचे ओटे म्हणजे काय? महाराजांच्या ज्या राण्या होत्या ना, त्यांच्या पूर्वी दास असते होत्या कामाला, ज्याला आपण आता नोकर म्हणतो. राणीला कुठलंही काम लागला तर दासी आतमध्ये जाईल, काम करेल. काम करून झाल्यानंतर विश्रांतीसाठी कक्ष आहे, त्यांना काय म्हटलंय? दासांचे महाल समोर. आणि याच्या पुढे धान्य कोठार आहे. आता इकडे आतमध्ये जाता येत नाही. पहिला जो धान्य कोठार आहे ना, आतमध्ये बावीस फूट खड्डा खोल आहे, दुसरा आहे तो वीस फूट आहे आणि तिसरा आहे तो पंधरा फूट खोल आहे. रायगड किल्ल्याला एमर्जन्सी जर शत्रूने वेढा दिलाच तर वरच्या लोकांना तीन महिने पुरेल एवढा धान्य साठा याच्या आतमध्ये केला जायचा. या धान्यांचा उपयोग कधी झाला? ज्यावेळेस जुल्फिकार खानाने रायगडाला अजगरी वेढा मारला. कधी मारला? तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला. त्यावेळेस राजाराम राजे वाघ दरवाजे निसटून जिंजीला गेले, म्हणजे कर्नाटकाला. कारण की स्वराज्यात तीन राजधान्या झाल्या, पहिली राजगड, दुसरी रायगड आणि तिसरी कर्नाटकातली जिंजी. या तीन राजधान्या.
जिंजी.
या रायगडावरती महाराजांनी धान्य ठेवलं आणि महाराजांच्या नंतर पेशवे काळात तिथे कैदी थांबले. कैद्यांनी काय गुन्हा केला? चोरी केली, लबाडी केली, फितुरी केली, गद्दारी केली. अशा गद्दारा साथीवर डांबायचं. आठ वेळेस तो गद्दार कबूल नाही आला, तो पुढे आपल्याला टकमक टोक पाहायचंय, कडीलोट. इथून माणसाला कडीलोट केलं जायचं. हायकोर्ट आहे शिक्षा होती, चुकीला माफी नव्हती. इथे महाराजांच्या काळातले धान्य कोठार आणि कोठारांच्या खाली जे वाडे तुम्हाला इकडे.
हे वाड्यानंतर आपण वरतून पाहूया. रायगडावरती महाराजांचा अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं ना, तुम्ही चौथीमध्ये वाचलं ना अष्टप्रधान, जे अण्णाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, मोरोपंत पिंगळे यांचे जे वाडे होते ना, या अष्टप्रधानांची ओरिजिनल या ठिकाणी घरं तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मालिकेमध्ये पाहता ना मंत्रिमंडळ, हे आपण डमी पाहतो. महाराजांच्या काळातलं ओरिजिनल रायगडावरती मंत्रिमंडळांची निवासस्थानं ही आहेत. हे ओरिजिनल राणीमाल तुम्ही आज इथे पाहिले. आणि राणी महालांच्या समोर या दरवाजाने मेणे यायचे आणि समोरच्या दरवाजाने पालखी यायच्या. पालखी पाहिलं नाही येताना तुम्ही मालिकेमध्ये, पालखी जर आली तर त्या दरवाजाने यायच्या. पालखी दरवाजा समोरच्या बाजूला आहे. पालखी दरवाजाने महाराजांच्या पालख्या जर आल्या की आरत्या घेऊन राण्या तिथे दरवाजामध्ये जातील. पंचारती ओळून झाली का राजांची पालखी जायची राजवाड्यात. याच्यानंतर आपल्याला राजवाडा पाहायचाय. तुम्ही एवढ्या लांबून रायगडावरती आलाय, तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न पडला पाहिजे की रायगडच राजधानीसाठी का निवडला? कारण की साडेतीनशे किल्ले आहेत ना, साडेतीनशे किल्ल्यांपैकी रायगडच राजधानीसाठी का निवडला? कारण की गडाच्या चारी बाजूने बघा सह्याद्रीचे पर्वत डोंगर आहे, पण इथला कुठलाही सह्याद्रीचा पर्वत डोंगर सर रायगडाला जॉईन नाही. आता रायगडाला जॉईन नसल्यामुळे गडावरती हल्ले होत नव्हते ना. हे रायगडाचं राजधानी निवडायचं कारण आहे. पुढे आपल्याला राजवाड्यात जायचं आहे, तिथूनच आता बघू द्या पुढे, त्याच्या खाली उतरून देऊ नका, मग आपण राजांच्या राजवाड्यात जाऊ. सावकाश वरून बघा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता इकडे कुणी आपापसात कुजबूज करायची नाही. रायगडावरच्या आपण अति महत्वाच्या ठिकाणी आपण उभे आहात. ज्या दरवाज्यातून आपण प्रवेश केला बघा समोर, या दरवाजापासून समोर प्लास्टर केले बघा, समोरची भिंत दिसते का प्लास्टर केलेली, चपला खाली घे.
चपला खाली घाला.
या चौथऱ्यापासून तिकडे बघा आपल्याला हे बांधकाम केलं बघा विटेचं आणि त्याला प्लास्टर केले बघा.
हो.
त्या प्लास्टर केलेल्या भिंतीच्या आतमध्ये हा जो पूर्ण परिसर आहे, या परिसराला छत्रपती शिवरायांचा प्रशस्त राहता राजवाडा, पूर्ण राजवाडा आहे. आणि हा जो राजवाडा होता ना सर, हा बत्तीस फुटी उंच होता, म्हणजे दू मधली राजवाड्याची बांधकाम उंच होती त्या काळात. केवढ्या उंचीची, तर समोर बघा आपल्याला इमारत दिसते का विटेची, त्याला बघा गॅप सोडलेत, तेवढ्या उंचीची वरतून पूर्ण लाकडी बांधकाम होती. आतून माशेरीचे दिवे आणि मखमलीचे पडदे होते. महाराजांनी जो अखेरचा श्वास सोडला ना, ती मेन जागा म्हणजे हे अतिपावित्र्याचं ठिकाण. या चौथऱ्यावरती महाराजांनी अखेरचा श्वास सोडलाय. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, वार होता शनिवार, हनुमंत जयंतीचा दिवस, बाराचा प्र आणि बाराच्या प्रहरास आपल्या लाडक्या राजाने या चौथऱ्यावरती अखेरचा श्वास सोडला. पण इथून आपल्याला समाधी स्थळ जायचंय. दीड किलोमीटर अंतरावरती समाधी आहे. समाधी दीड किलोमीटर अंतरावरती का? कारण की आपले राजे शंकराचे भक्त होते ना. रायगडावरती पहिली पूजा ही जगदीश्वराची केली जायची, नंतर स्वराज्याच्या कुठल्याही कामकाजाला सुरुवात होत होती. महाराजांचं आयुष्य पाहिलं तर किती वर्ष आहे? पन्नास.
आज आपण पन्नास वर्षे सहज जगतोय, पण आपले वीस वर्षे शिक्षणात जातात. उरलेल्या तीस वर्षामध्ये माणूस मनासारखं घर देखील बांधू शकत नाही, कारण की माणूस प्राणी हा समाधानी नाही. महाराजांनी पन्नास वर्षामध्ये साडेतीनशे गडकोट जिंकले आणि अठरा पगड जाती एकत्र केल्या ना. येथे महाराजांनी प्राण सोडला. याच्या बाजूला इकडे पिण्यासाठी पाण्याच्या टाक्या आहेत. आता एवढ्या सगळ्यांना त्या पाण्याच्या टाकीजवळ जागा होणार नाही. त्याच्या बाजूला तिकडे दगडामध्ये बाटब देखील आहे. जुन्या काळात बाटब देखील होते. जसं टॉयलेट पाहिलं तसं रायगडावरती बाटब देखील तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. ज्याने रायगड किल्ला बांधला हिरोजी इंदुलकर, मगाशी बोललो ना, महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी रायगडाचं काय गॅरंटी आहे का? रायगड तर बेलाकानी बुलंद आहे, पण हिरोजी म्हणतात रायगडाचं गॅरंटी पत्र असं आहे की जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र, सूर्य आणि तारे तडपत राहतील तोपर्यंत रायगडाच्या कुठल्याही बांधकामाला पुढे धक्का लावू शकणार असा आम्ही किल्ला मजबूत बांधलाय. अजून इमारती तुम्हाला जशाच्या तशा पाहण्यासाठी मिळतील, कारण की मराठ्यांचे किल्ले इंग्रजांनी उद्ध्वस्त का केले त्याला देखील कारण आहे. कारण की मराठे कुणासमोर झुकले नव्हते, वाकले नव्हते, इंग्रजांनी आपले किल्ले उद्ध्वस्त केले. आज आम्ही लाखो शिवभक्त रायगडावरती आपल्यासारखे पाहतो. इथे आल्याच्या नंतर इथली माती सुद्धा आपल्या गर्वाने आपल्या डोक्याला लावतात, मस्तकाला लावतात. असंही पावित्र्याचं ठिकाण आहे. हा पिकनिक पॉईंट नाही. आता आपण महाराजांचा राजवाडा पाहिला, आता आपण महाराजांच्या काळात स्वयंपाकघर पाहायला पुढे जाऊया. हा, बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता रायगड रोपवेने आपण आलो बघा, तोच कडा हिरकणीचा बुरुज मगाशी तुम्हाला बोललो ना, पण आता बुरुज तिथून दिसत नाही. आता इथून बुरुज आपल्याला पाहायचा आहे. इलेक्ट्रिकचे दोन पोल दिसत बघा आपल्याला. इलेक्ट्रिक पोलांचे शेवट जो कडा गेला बघा समोर, शेवट टोक, तो हिरकणी कडा.
हो.
हिरकणी नावाची गवळण जी आपल्या बाळासाठी बघा रायगड किल्ला उतरली.
हो.
आता आपण रायगड रोपवेतून यायला घाबरतोय, मग हिरकणी तो कडा कशी उतरले असेल एक साधी आपल्याला कल्पना करायची आहे. हिरकणी पिक्चर तुम्ही पाहिलाय ना?
हो.
आता हिरकणीवरती एक छोटीशी कविता आपल्याला हिरकणी बुरुजाची ऐकायची आहे. कविता अशी आहे की रायगडावर राजधानी ती होती शिव छत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका आता तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा अव कुटुंब होत छोटस, शोभत होत हिरा नाव त्या तडबदार घरवालीच. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, अव ध्यानी नाही आले तिच्या कधी सांजवेळ ती टळून गेली. सूर्यदेव मावळता झाले बंद गडाचे दरवाजे, आणि हिरा मनाती व्याली घरी ताने बाळ मासे. अतुलनीय धाडस पाहुणे महाराज स्तंभित झाले आणि हिरास साडी चोळी देवीने प्रेमी सन्मानित केले. अव कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्षी आईच्या प्रेमाची, आणि कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. तो हिरकणीचा कडा आहे. आज रोपवेतून यायला आपण घाबरतो, हिरकणी कसा कडा उतरला असेल एक साधी आपल्याला कल्पना करायची आहे.